नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे पुण्यातील लेखकाची एक जीवघेणी कहाणी. कथेचे मूळ नाव आहे मायावी पुस्तक. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. प्रतीक देशमुख पुण्यातल्या एका जुनाट वसाहतीत एका किरकिरत्या एक खांबी खोलीत राहत होता. त्या खोलीच्या खिडकीतून येणारा जळक्या पडद्यामधून झिरपणारा प्रकाश सुद्धा त्याला नकोसा वाटायचा. त्याचं आयुष्य एकटेपणाच्या खोल अंधारात गडप झालं होतं, इतकं की शब्द एकटं अपुरं वाटायचं. गेल्या तीन वर्षात त्याने असंख्य कथा आणि कादंबऱ्या लिहिल्या होत्या. प्रत्येक कथेत त्याने स्वतःचं मन ओतलं होतं. त्याचं दुःख, त्याची कल्पना, त्याच्या आशा ओतल्या होत्या. पण एकही प्रकाशक त्याच्या लेखनाला स्वीकारत नव्हता. प्रत्येक मेलच्या उत्तरात एकच ओळ परत लिहून यायची. ही गोष्ट आमच्या प्रकाशनाच्या हेतूशी जुळत नाही. ही ओळ त्याला आता पाठ झाली होती, पण तरीसुद्धा ती प्रत्येक वेळी त्याच्या आत कुठेतरी जळजळत होती. अपयशाची ही साखळी त्याच्या आत्मविश्वासावर दरवेळी घाव घालत गेली. अगदी काळ्या बुरसटलेल्या भिंतीसारखा तो हळूहळू आतून तुटत चालला होता. त्याच्या डोळ्यातून जगण्याची ज्योतच मावळली होती. दिवस उजाडायचा, रात्र सरायची, पण त्याच्यासाठी त्या दोघांमध्ये काहीही फरक उरला नव्हता. त्याच्या आयुष्यात ना नाती राहिली होती ना मैत्री. ज्यांनी कधी त्याच्या पाठीवर कौतुकानं थाप मारली होती त्यांनी आता त्याचं नाव घेणं सुद्धा थांबवलं होतं. त्याच्या मोबाईलवर फोन येत नसत, ईमेलचा इनबॉक्स रिकामा असायचा आणि दारावर टकटक करणारे सुद्धा आता कोणीही उरलं नव्हतं. त्याच्या आयुष्यात उरल्या होत्या फक्त जुन्या आठवणी आणि अपुऱ्या स्वप्नांचं रेखीव टोक. या दोन्ही गोष्टी त्याच्या मागे सावल्यांसारख्या, अडकलेल्या श्वासांसारख्या लटकत होत्या. शेवटी प्रतीकनं लिहिणं सुद्धा थांबवलं, कारण जेव्हा तो लिहू लागायचा तेव्हा त्याला आपली अकार्यक्षमता, अपयश आणि अस्तित्वाची रिकामी पोकळी जाणवायची आणि ती जाणीव त्याला एका खोल भयंकर गर्तेत लोटून द्यायची.
त्याला स्वतःबद्दलच परकं वाटायला लागलं होतं. तो फक्त श्वास घेत होता, पण त्यात जिवंतपणाचा कुठलाही अंश उरला नव्हता. आर्थिक अडचणींनी प्रतीकचं जीवन अक्षरशः पोखरून टाकलं होतं. त्याच्या खिशात साधी रिकामी हवासुद्धा फिरत नव्हती. घराच्या कोपऱ्यात पडलेली किराण्याची थैली महिन्याभरापासून रिकामीच होती. भांड्यांमध्ये उसळीऐवजी हवा उकळली जात होती. वीज बिलं तीन महिने थकीत होती. त्यामुळे पंखा कधी बंद होईल याची शंका नव्हे, खात्री वाटू लागली होती. पाटीवर लिहिलेलं उधार बंद आहे हे वाक्य जणू त्याच्यासाठीच लिहिलं गेलं होतं. कारण चहाच्या टपरीवर त्याचं नाव एक खास पण नकोसं ठरत चाललं होतं. प्रत्येक वेळी जेव्हा एखादा प्रकाशक त्याच्या हस्तलिखिताला नकार देई, तेव्हा त्याच्या डोळ्यात क्षणभर काळोख दाटून येई. तो काळोख भिंतीवरच्या सावल्यांना जिवंत करायचा. त्या सावल्या त्याच्यावर हसताना भासायच्या आणि मन मात्र एका भयाण तळ नसलेल्या गर्तेत ओढलं जायचं. या नकारांमध्ये त्याला फक्त अपयश नव्हे, तर स्वतःचं अस्तित्व हरवलेलं वाटायचं. त्याच्या जीवनातील सर्वात मोठा आघात दोन वर्षांपूर्वी झाला होता, जेव्हा रीना, त्याची पत्नी, एका विचित्र अपघातात मृत्युमुखी पडली. तिच्या मृत्यूने प्रतीकचा मानसिक समतोलच उडवून टाकला. तिचं निघून जाणं म्हणजे त्याच्या आयुष्यातलं एक पान नव्हे, तर अख्खं पुस्तक हरवलं होतं. रीना गेली, पण तिच्या आठवणी मात्र त्याच्या भोवती भिंतींवरून अलगद फिरत राहायच्या. तो तिचा आवाज रेकॉर्ड केलेल्या नोट्स पुन्हा पुन्हा ऐकत राहायचा. त्या गोड आवाजात आता एक भयकंप असायचा. तिच्या हातानं लिहिलेली जुनी पत्र, जी आता पिवळी पडली होती, ती त्याने कितीतरी वेळा उलगडून पाहिली होती. प्रत्येक अक्षरावरून बोट फिरवत तो तिच्या अस्तित्वाचा भास घ्यायचा प्रयत्न करायचा. रात्रीच्या वेळी जेव्हा संपूर्ण परिसर गप्प असायचा, तेव्हा प्रतीक एकटाच बसून नकळत रडायचा, स्वतःशी बोलायचा, काही वेळा कुजबुजायचा, तर कधी वेड्यासारखा हसायचा. त्या खोलीत कोणताच आवाज नसायचा, त्यामुळे त्याच्या श्वासाची जड लय तेव्हाच कळायची. त्याच्या डोळ्यात झोपेचं नव्हे तर स्थायिक वेदनेचं सावट होतं. त्याच्या डोळ्यांखाली काळसर वर्तुळं आता इतकी खोल गेली होती की जणू कुणीतरी तिथे काळाचं कुंड खोदून ठेवलंय. चेहरा इतका निस्तेज दिसायचा की आरशात त्याचं स्वतःचं प्रतिबिंब सुद्धा त्याला परकं वाटायचं. काळजाच्या एका कोपऱ्यात जिथे आधी कल्पनाशक्तीचा वावर होता, तिथे आता आधूक वासनेचा, मृत आठवणींचा वावर होता.
कधीकधी जेव्हा रात्र खिडकीतून आत शिरायची आणि काळोख त्याच्या छातीवर बसून असह्य श्वास घ्यायला भाग पाडायचा, तेव्हा त्याच्या मनात एक विचार दबकत यायचा. संपवून टाकावं सगळं, एका क्षणात, एका उडीने, एका ब्लेडच्या ओघळाने. पण त्याचवेळी रीनाच्या एकेकाळच्या शब्दांचं प्रतिबिंब त्याच्या मनात उमटायचं, मी तुझ्याशिवाय नाही जगणार. आणि मग त्याचं मन थांबून जायचं. मन तर थांबायचं, पण ते खचलेलं असायचं, अश्रूंच्या थेंबांसारखं थांबलेलं असायचं. एक दिवस काळ्या मेघांनी आकाशाला गिळून टाकलेल्या एका पावसाळी दुपारी प्रतीक भटकत भटकत पुण्याच्या एका जुजबी पण काळाच्या पडद्याआड गेलेल्या गल्लीमध्ये शिरला. त्या गल्लीत पाय टाकताच त्याला काहीसं अघोरी जाणवलं. हवा घट्ट झाली होती आणि वातावरणात कुठली तरी अस्पष्ट कुजबूज भासत होती. जणू प्रत्येक बंद दारामागे एखादी नजर त्याच्या हालचाली टिपत होती. पायांखालचा रस्ता चिखलट होता, पण त्याच्या मनात जुन्या पुस्तकांचा शोध इतका खोलवर रुतला होता की तो त्या गलिच्छतेची तमा न बाळगता पुढे सरकत राहिला. जुनाट घरं गळक्या छपरांच्या खाली विसावली होती, जणू ती एखाद्या विसरलेल्या काळाची शपथ घेत असावीत. आणि मग त्या गूढ गल्लीतल्या एका कोपऱ्यावर त्याचं लक्ष एका अंधाऱ्या धूळ साचलेल्या दुकानाकडे गेलं. दुकानाच्या पाटीवरची अक्षरं झपाटल्यासारखी मिटून गेली होती. ते एक पुस्तकांचं दुकान होतं आणि शोकेसमध्ये पुस्तकांच्या ऐवजी केवळ काळजी वाटावी अशी शांतता भरून राहिली होती. प्रतीकने आत पाऊल टाकताच जुन्या कागदांचा एक विशिष्ट वास त्याच्या नाकात भरला. तो वास नव्हता, ती एक आठवण होती. समोरच्या धुळीच्या ढिगाऱ्यात चाचपडत असताना त्याच्या हाताला एक जड पण गूढपणे आकर्षक पुस्तक लागलं. त्यानं ते पुस्तक उचलून पाहिलं. त्याच्या कव्हरवर काहीही लिहिलं नव्हतं. त्याला कसलंही शीर्षक नव्हतं, लेखकाचं नाव नव्हतं, किंमत लिहिली नव्हती. त्या पुस्तकाला फक्त काळसर चामडीसारखं कव्हर होतं, ज्यावरून बोट फिरवताच एक विचित्र थरकाप त्याच्या अंगावर पसरला. त्यानं ते पुस्तक हळूहळू उघडलं आणि त्याचं काळीज क्षणभर दडपलं. आतलं प्रत्येक पान कोरं होतं. एकही अक्षर नाही की चित्र नाही, पण तरी त्या रिकाम्या पानात काहीतरी होतं. एक चैतन्य, एक थंड उसासा, जणू पुस्तकाच्या आत काहीतरी श्वास घेत होतं. ते पुस्तक कोरं असलं तरी त्या क्षणी प्रतीकला जाणवलं की हे पुस्तक त्याच्यासाठीच आहे आणि कदाचित हे पुस्तक त्याला निवडत आहे.
दुकानाच्या आतलं वातावरण जसजसं गडद होत गेलं तसं प्रतीकच्या श्वासात एक अस्पष्ट घुमसट जाणवू लागली आणि त्या धूसर प्रकाशात मागच्या कोपऱ्यात एक झुकलेली आकृती त्याला दिसली. तो दुकानदार होता. एक थकलेला, किरकिरा म्हातारा, ज्याचे डोळे काळजीने भरले होते आणि चेहऱ्यावर जगाची सावली उमटली होती. तो पुढे सरकला आणि त्याच्या खर्जात मिसळलेली एक विचित्र थरथरती हाक उमटली. ते पुस्तक तुलाच शोधत होतं. हो, पण लक्षात ठेव, हा खेळ नाही. एकदा का ते पुस्तक उघडलंस की परत काहीच बंद करता येत नाही, तो दुकानदार म्हणाला. प्रतीक क्षणभर थांबला. त्या म्हाताऱ्याच्या डोळ्यात काहीतरी अनामिक चेतावणी चमकताना दिसत होती. जणू तो त्या पुस्तकाबाबत नव्हे तर त्या पुस्तकाच्या आत्म्याबाबत बोलत होता. पण प्रतीकचं मन जणू त्या पुस्तकाच्या गूढ आकर्षणाने ग्रासलं होतं. हे फक्त एक रिकामं पुस्तक आहे असे म्हणत प्रतीकने स्वतःला समजावलं आणि ते पुस्तक त्याने घेतलं. दुकानदाराने पुन्हा काही बोलायचा प्रयत्न केला, पण प्रतीकने त्याचं म्हणणं अर्ध्यातच तोडत पुस्तक आपल्या पिशवीत टाकलं आणि तो माघारी वळाला. दुकानाबाहेर पडताना त्या म्हाताऱ्याचे शब्द त्याच्या कानात कुजबुजले. जे लिहिलं जातं ते केवळ तुझं राहत नाही. पावसाच्या सरी परत अंगावर झेलत तो त्या अंधाऱ्या गल्लीमधून बाहेर पडला. पण आता त्याच्याबरोबर काहीतरी वेगळंच येत होतं. जणू त्या पुस्तकात एक श्वास होता, पण तो आता त्याच्या मागे चालत येत होता. त्या वळवाच्या पावसात ओलं झालेलं पुस्तक प्रतीकने जपून बॅगेत ठेवलं होतं. घरी आल्यावर त्याने दरवाजे बंद केले. पांघरूण ओलं असताना सुद्धा पलंगावर बसून तो त्या पुस्तकाकडे पाहत राहिला. ते पुस्तक कोरच होतं, पण जणू काही त्या पानात एक श्वास दडला होता. एक अशरीरी स्पर्श जो त्याच्या मनाच्या खोल कप्प्यांमध्ये नकळत शिरत होता. त्या रात्री आकाशात विजा चमकत होत्या आणि पुण्याच्या त्या जुन्या वसाहतीवर एक अस्वस्थ शांतता पसरली होती. अंधाऱ्या खोलीत केवळ मेणबत्तीच्या मिणमिणत्या प्रकाशात प्रतीकनं पेन घेतलं आणि परीक्षण म्हणून पुस्तकाच्या पहिल्या पानावर लिहिलं, सकाळी मला गरम चहा मिळाला पाहिजे. आपल्या त्या कृतीने त्याच्याच मनात हसू उमटलं, पण डोळ्यात कुठेतरी भीतीचा एक हलकासा शिरकाव झालाच होता. दुसऱ्या दिवशी सकाळी बिनधास्तपणे त्याच्या दारात एक तरुण मुलगा चहा घेऊन उभा होता. सर, काल रात्री तुम्ही चहाची ऑर्डर दिली होती का? नावासकट तुमचा पत्ता चहाच्या कागदावर छापला होता. मला हे द्यायला सांगितलं गेलं, तो मुलगा म्हणाला. प्रतीकची बोटं थरथरली. त्याने कप घेतला, पण त्याच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं.
हे खरंच घडतंय? तो स्वतःशीच पुटपुटला. त्याच रात्री त्याने दुसरं वाक्य लिहिलं, माझ्या खात्यात पाच लाख रुपये जमा झाले आहेत. दोन दिवसांनी त्याला बँकेतून फोन आला. एक विस्मयजनक रॉयल्टी पेमेंट त्याच्या जुन्या नाकारलेल्या कथेसाठी मंजूर झालं होतं आणि ते एका परदेशी प्रकाशकाकडून मंजूर झालं होतं. प्रतीकने हळूहळू या अकल्पनीय शक्तीचा स्वीकार केला. त्याने आता फक्त गरजा नव्हे तर इच्छा, स्वप्न लिहायला सुरुवात केली. लोकांनी माझं नाव घेतलं पाहिजे, माझं पुस्तक बेस्ट सेलर ठरलं पाहिजे, प्रत्येक वर्तमानपत्रात माझी मुलाखत हवी. आणि एक एक करून सगळं खरं होऊ लागलं. एका महिन्याच्या आत तो एक आघाडीचा लेखक झाला. पुस्तकप्रेमींमध्ये त्याचं नाव चर्चेत आलं. स्टुडिओतून त्याला निमंत्रणं यायला लागली. त्याचं जुनं खोलीसारखं घर आता एक आलिशान अपार्टमेंटमध्ये बदललं होतं. अंगावर नव्या ब्रँडचे कपडे, मोबाईल, गाड्या, सतत व्यस्त वेळापत्रक, हे सगळं जणू त्या पुस्तकातल्या शाईच्या बदल्यात मिळालं होतं. पण त्या पुस्तकात अजूनही अनेक कोरी पाने होती. येणारी प्रत्येक रात्र प्रतीकच्या मनात एकच विचार रुंजी घालू लागला. हे पुस्तक केवळ देतं की कधी मागतं सुद्धा? प्रतीकला आता सगळं काही मिळालं होतं. पैसा, प्रसिद्धी आणि समाजात एक वेगळी ओळख सुद्धा. पण या सगळ्या ऐश्वर्याच्या झगमगाटात सुद्धा त्याच्या आत एक न वसलेलं अनामिक शून्य खोलवर रुजलं होतं. एकटेपणाच्या थंडीने त्याचं अंतःकरण गोठत होतं. कधीकधी तो खिडकीतून बाहेर बघायचा, तसे त्याला रस्त्यावरून चालणारी जोडपी, हातात हात घालून चालत असलेले हसणारे चेहरे दिसायचे. तेव्हा त्याच्या मनात हळूवार वेदनांनी भरलेला एकच विचार घुमायचा, रीना असती तर. ती रात्र अतिशय गूढ होती. आकाश निरभ्र असून सुद्धा अनाकलनीय दडपणाने भरलेलं होतं. मेणबत्तीच्या थरथरत्या उजेडात प्रतीकने पुन्हा ते पुस्तक उघडलं आणि लिहिलं. आनंदाने भरलेली रीना पुन्हा आली. त्याच्या हस्ताक्षराने पानात एक कंप निर्माण झाला. जणू शाईचे थेंब पांढऱ्या पृष्ठावर नव्हे तर काळ्या भाग्यात पडले होते. आणि मध्यरात्री शांततेला तोडणारा एक आवाज झाला. दारावर कोणीतरी सौम्य पण ठामपणे ठोठावत होतं. हृदयाच्या ठोक्यांवर नियंत्रण मिळवत प्रतीकने दरवाजाकडे पाहिलं आणि त्याच्या छातीतून श्वास अडकून बाहेर गेला. दारात ती उभी होती. तोच चेहरा, तीच केसांची लहर, तीच शरीराची लवचिक हालचाल. रीना. पण काहीतरी चुकत होतं. तिचा चेहरा होता, पण डोळ्यांमध्ये काहीच नव्हतं. प्रकाश नाही, ओळख नाही, केवळ एक काळोखाचा खोल, ओसाड गहिरा अंधार. ती हसली, पण ते हसू मृतासारखं होतं.
ओठ पसरले, पण डोळे मात्र निर्विकार होते, भावना शून्य होते. जणू काही चेहरा फक्त नकल होता, आत काहीच नव्हतं. एक शब्द सुद्धा न बोलता ती घरात शिरली. तिच्या चालण्यात एक अलवार पण विचित्र लय होती. जणू पाय जमिनीवर नसून हवेत सरकत होते. ती प्रत्येक खोलीत फिरली. हात न लावता तिने घरातील वस्तूंना पाहिलं. भिंती तिच्या सावलीने व्यापल्या गेल्या आणि त्या सावल्या एक क्षणभर जणू स्वतःचा स्वतंत्र आकार धारण करू लागल्या. प्रतीकचा अंगठा शिळ्या चहाच्या कपाभोवती घट्ट मिटला. त्याचे हात थरथरत होते. ती रीना नव्हती. ती कुणीतरी होरपळून गेलेली छाया होती. एक असह्य ओढ जी कुठून तरी त्याचं सगळं आयुष्य शोषून घ्यायला आली होती. रात्रभर प्रतीक पलंगावर अंग चोरून पडून राहिला आणि ती म्हणजेच तिचं अघोरी अस्तित्व शांतपणे त्याच्याजवळ बसलं होतं. तिचे डोळे त्याच्यावर खिळले होते. जणू काळोखाच्या गर्भातून त्याला गिळायला ते सज्ज होते. कधीकधी तिचं ते विक्षिप्त थंड हसू त्याला ऐकू यायचं, पण तिचे ओठ हालायचे नाहीत. ती रात्र संपत नव्हती आणि प्रतीकच्या आत एक प्रचंड भय जन्म घेत होतं. हे जे परत आले ते केवळ एका वाक्याने बोलावलं नव्हतं. ते कुठेच गेलं नव्हतं. ते त्याच्या आतच लपून बसलं होतं. प्रतीकच्या मनात एकच विचार पिंगा घालू लागला. हे पुस्तकं सर्व अनर्थांचं मूळ आहे. त्याने निर्धाराने ते उचललं आणि घराच्या मागच्या अंगणात एका जुन्या लोखंडी पात्रात ठेवून पेटवायला सुरुवात केली. त्याच्या डोळ्यात एक वेडी आशा चमकत होती. एकदा का हे जळालं की सर्व काही संपेल असा विचार त्याच्या मनातून चमकून गेला. रीना, सावल्या, आवाज, वेदना सगळं काही संपेल असं त्याला वाटलं. पण आगीच्या लवलवा वाढत होत्या आणि त्या काळ्या पुस्तकाच्या एकाही पानाला काहीच होत नव्हतं. ते जणू अग्नीलाच अव्हेरत होतं. थोड्याच वेळात आगीचा रंग निळसर होत गेला आणि अंगणभर विचित्र वास दरवळू लागला. जळत्या लोणच्याच्या तेलासारखा तो वास होता. त्या रात्री प्रतीक खूप थकला होता. त्याच्या डोळ्यावर झोप होती. घरात सगळं शांत होतं, पण त्याच्या टेबलावर ठेवलेलं ते पुस्तक हळूहळू आपोआप उघडलं. एक पान झरकन पलटलं आणि त्यावर काळ्या शाईत लिहिलेलं एक वाक्य झळकलं. प्रतीक ओरडतोय आणि त्याची त्वचा सोलत चालली आहे, हेच ते वाक्य होतं.
क्षणभरात झोपेत असलेल्या प्रतीकच्या छातीत एक विचित्र जळजळ निर्माण झाली. त्याने डोळे उघडले, पण डोळे उघडताच तो थरथरायला लागला. त्याच्या त्वचेवर खोल ओरखडे उमटू लागले होते. अगदी जणू एखाद्या अज्ञात पंजाने त्याच्या अंगावर थरथरत्या रेषा कोरायला सुरुवात केली होती. रक्ताच्या धारांनी चादर भिजत चालली होती. वेदनेने त्याच्या छातीचा प्रत्येक श्वास ओरडत होता. तो विव्हळत होता. हात जोडून काहीशी अस्पष्ट अशी माफीनाम्याची शब्दमाळ बोलू लागला होता. रडवेल्या आवाजात अनंत काळापर्यंत सॉरी म्हणत राहिला. शेवटी कुठल्याशा अदृश्य करड्या शक्तीने दया दाखवली आणि ते ओरखडे थांबले. तो फक्त तळमळत पडून राहिला. त्याचवेळी खोलीच्या एका कोपऱ्यात अंधारात काहीतरी हलल्याचा आवाज झाला. तिथे ती उभी होती, रीना. तिचे डोळे तेज शून्य, पण ओठांवर विचित्र खिदळ होती. ती काहीही बोलली नाही. फक्त त्याच्याकडे बघत तो जसा छळला गेला आहे त्यावर विक्षिप्त आनंद लुटत राहिली. प्रतीक आता मानसिकरित्या मोडू लागला होता. दिवसभर, रात्री, प्रत्येक क्षणी तो ते पुस्तक नष्ट करण्याचा प्रयत्न करत होता. कधी फाडून, कधी पाण्यात बुडवून, तर कधी जळत्या मेणबत्त्यांनी जाळून टाकण्याचा प्रयत्न करून. पण पुस्तक दरवेळी जसं होतं तसंच राहत होतं. काळं, निळसर, चकाकीचं आणि थंड. एके रात्री त्याच्या स्वप्नात तो पुन्हा त्या जुन्या धुळकट पुस्तकाच्या दुकानात पोचला. त्या कापसासारख्या दाढी असलेल्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर ते जुनं स्मित होतं. डोळे आत ओढलेले होते, पण ते ठसठशीत दिसत होते. तो दुकानदार पुढे झुकत म्हणाला,
पुस्तक आता तुला लिहिल प्रतीक. तू त्याचा लेखक नाहीस, तू त्याचा पात्र आहेस.
अचानक प्रतीकच्या तोंडातून किंकाळी उसळली. त्याचा श्वास अडकला. शेवटचा एक प्रयत्न. त्याने पुन्हा लेखणी उचलली आणि त्या पुस्तकात लिहिलं, ही कथा घडलीच नाही. तसे काही क्षण काहीच झालं नाही. मग त्या पानाखाली हळूहळू अक्षरं उमटली. जणू एखाद्या मृत लेखकाच्या आत्म्याने थरथरत लिहिलं होतं,
खोटं लिहिणाऱ्याला पुस्तक माफ करत नाही.
त्या क्षणी खोलीतील हवा बंद झाली. दिवा आपोआप विझला आणि एका कुजलेल्या आत्म्याची कुजबूज त्या चार भिंतींना कुरतडायला लागली. त्या पुस्तकाने आता शेवटचा अध्याय स्वतः लिहायला सुरुवात केली होती. त्या रात्री घरभर भयावह निस्तब्धता पसरली होती. विजेचा अंधुक बारीक प्रकाश थरथरत खिडकीतून आत येत होता, पण त्यालाही त्या घराच्या दाटलेल्या अंधाराने गिळून टाकलं होतं.
भिंतींवर काळसर बुरशी चढत चालली होती. जणू त्या मृत भिंती श्वास घेऊ लागल्या होत्या. हवेत एक विचित्र गंध दरवळत होता. कुजलेल्या मासाचा, अनेक वर्ष दफन झालेल्या मृतदेहाचा तो गंध होता. रीना, ती रीना नव्हती. आता ती सावलीतून बाहेर आली. तिच्या हालचाली माणसासारख्या नव्हत्या. त्या एका अशरीरी, ठरवून चालणाऱ्या अस्वस्थ शक्तीच्या होत्या. तिचे डोळे काळसर ठळक होते, पण त्यात क्रोध नव्हता. होता एक नितांत थंडगार निश्चलतेचा प्रकाश, जो अगदी मृत्यूच्या आधी दिसणाऱ्या क्षणांसारखा होता. ती हळूहळू प्रतीकजवळ आली. जणू काळजात घुसणाऱ्या थंडीने खोली व्यापली. तिचा हात जणू बर्फात बुडवलेला थेट त्याच्या छातीवर टेकला आणि त्या स्पर्शासोबतच प्रतीकच्या तोंडून एक हंबरडा उसळला. भेदरलेल्या प्राण्याची तडफडीतून निघालेली ती किंकाळी खोलीभर घुमली आणि मग क्षणार्धात ती किंकाळीच त्याचं शेवटचं अस्तित्व ठरली. काही दिवसांनी शेजाऱ्यांच्या नाकात येणाऱ्या असह्य दुर्गंधीने अखेर पोलिसांना बोलावण्यात आलं. घराचं दार उघडलं गेलं आणि समोर उभं होतं एक निस्सीम शांततेनं भरलेलं रिकामं घर. कुठेच प्राणीमात्राचं अस्तित्व नव्हतं. फक्त खोलीच्या मधोमध एक जुनं धुळीनं झाकलेलं लाकडी टेबल होतं आणि त्यावर पसरलेलं ते पुस्तक, तेच पुस्तक. त्याचं शेवटचं पान स्वतःहून उघडलं होतं. जणू कोणीतरी आतून त्याला फडफडवलं होतं आणि त्या पानावर काळ्या शाईत लिहिलं होतं,
कथा इथे संपली असं नाही, ती केव्हाही परत येईल.
आणि त्या क्षणी टेबलाच्या खाली सावली हलल्यासारखी भासली. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद.
सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.